बरेच जणांना हा प्रश्न पडतो की महाराज असे आतापर्यंत कधी दाखवलेच नाही. नाही महाराज जवळ आता मला काही काही मेसेज करतात, सर महाराज आताची पोरं कसं काय असं होऊ शकते सर, असं कसं तुम्ही दाखवले महाराज? पण तुम्ही जर बारकाईनं पाहिलं, महाराज या युवकासोबत आहेत उभा, पण कसे आहेत हो? त्याच्या खांद्यावर हात टाकला का त्यांनी? अजिबात नाही. महाराज हे मित्र नाहीत. महाराजांचा हात हा असा पाठीमागून त्याच्या खांद्यावर ठेवलेला आहे. म्हणजे महाराज हा आधार आहे प्रत्येक युवकाचा.
आधार
तर हे कॅरेक्टर आप्पा आहे. हाच तो आप्पा आहे जो आपल्या या रायरीचा नायक आहे. आणि हा नायक कशा पद्धतीनं शिवाजी महाराज नावाचं विचारांचं सॉफ्टवेअर स्वतःच्या मेंदूमध्ये घालून सगळ्या त्याच्या बिघडलेल्या मित्रांना एका चांगल्या वळणावर घेऊन येतो. डुगारवाडीसारख्या पांगिरा नदीच्या काठीच्या असलेल्या एका छोट्याशा गावामध्ये घडलेली कथा, त्याचा प्रवास आप्पाचा हा मंत्रालयातील राज्यमंत्र्यापर्यंत जाऊन पोचतो.
कथा, पोचलेला.
तर ही अशी चित्तथरारक कथा आहे एकदम. म्हणजे आजपर्यंत असा माझा एक दिवस गेला नाही की मला रायरीबद्दल मेसेज आला नाही, प्रतिक्रिया आल्या नाही.